काय खातो बाळा?
शेंगा.
शेंगदाणा खातो? तुला कोणी दिला?
हम्म,
अंकलनी? अच्छा, तुला आवडतं का? बघू काय माल बघू दे. तोंडात नाही, वाटीत वाटीत. भेळ खाती का? हं, तुला आवडती?
काय फोन येत होता ना.
तुझ्या हाताने खायला लागली का तू आता? का ग, तुझ्या हाताने खाती तू? चम्मच नाही? कशाने खाती सांग ना, कशाने खाती? का ग शिव, खाऊन दाखव बरं मला. अरे तुझ्या डोक्यावरती माशी बसली सिया, डोक्यावरती गेली गेली बसली हातावरती, हातावर उडाली, आता डोक्यावरती बसली परत. तिला शुक कर, शुक म्हणा, जा जा म्हणा, जा जा तिकडे जा म्हणा. घे खाऊन चालतो आता, खा. उडली उडली, घे खाऊन तू आता.